नमस्कार, ऐश्वर्याज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या घावणाची रेसिपी बघणार आहोत आणि त्याचबरोबर लागणारी खोबऱ्याच्या चटणीची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे घावण पहा किती मस्त असे पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत झालेले आहे. कुठलेही तांदूळ भिजत घालण्याची आवश्यकता लागणार नाही. कुठलीही पूर्वतयारी न करता नाश्त्यासाठी झटपट बनणारा हा पदार्थ आहे. त्याचबरोबर खोबऱ्याच्या चटणीची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला खात्री आहे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे चॅनलवर जो नवीन येणारा रेसिपीचा व्हिडिओ आहे तो सर्वात आधी तुम्ही पाहू शकता. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूयात. सर्वात आधी हे जे घावणाचं पीठ आहे ते आपण तयार करून घेऊयात. आता इथे मी मेजरमेंट कपने एक पूर्ण कप भरून तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्ही सुद्धा घरामध्ये रोजच्या वापरामधील असलेली एक वाटी मापासाठी फिक्स करून ठेवा, म्हणजे यावरती आपल्याला पाण्याचं प्रमाण ठरवता येईल. आता याच कपाने मी इथं एक कप पाणी घालून विस्करने हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण जे भाकरी बनवण्यासाठी पीठ वापरतो तेच पीठ मी इथं वापरलेलं आहे. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणत्याही तांदळाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. बॅटर थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन एक कप पाणी घालून यातल्या सगळ्या पिठाच्या आपण गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. हे घावणाचं पीठ बनवण्यासाठी मी आधी रेशनिंगचे तांदूळ घेतले, स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुतले. त्यानंतर घरामध्येच फॅनखाली ते सुकवून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे आंबट ओले असतानाच ते गिरणीवरून दळून आणायचे, म्हणजे हे पीठ कसं स्टोअर करून आपण एकदाचं ठेवून देऊ शकतो. पुन्हा यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहे, म्हणजे मोजून आपल्याला अडीच कप पाणी लागलेलं आहे. चवीप्रमाणे यामध्ये आधीच मीठ घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. अगदी घट्ट देखील नाही आणि पातळसुद्धा नाही, मीडियमच थिक आहे आणि या बॅटरला रेस्ट करत ठेवायची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. लगेचच आता आपण घावणे बनवण्यासाठी घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं dosa बनवायचा पॅन घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बिडाचं भांडं असेल तर खूपच उत्तम. पॅन सर्वात आधी चांगला गरम करायचा आहे आणि तेल लावून पॅनला असं व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. मी इथं कांद्याने तेल लावत आहे, म्हणजे आपल्या घावणांना कांद्याचा सुद्धा मस्त असा एक फ्लेवर येईल. आता यावरती बॅटर घालून घेऊयात. बॅटर घालत असताना प्रत्येक वेळी ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि मगच पॅनवर घालायचं.
पॅनसुद्धा व्यवस्थित तापलेला असायला हवा, म्हणजे आपल्या घावणांना अशी सुंदर अशी जाळी पडेल. एक मिनिटासाठी झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर आपण झाकण उघडून पाहूयात. घावण कडेने आपोआप सुटलेलं दिसेल. आता याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घेऊयात. तर या ठिकाणी पाहू शकता किती मस्त अशी आपल्या घावणाला जाळी पडलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपलं घावण व्यवस्थित शेकून झालेलं आहे. या पद्धतीच्या जाळीवरती हे घावण काढून घ्यायचंय, म्हणजे हे घावण पूर्णपणे गार होईल आणि याची जी वाफ आहे ती निघून जाईल आणि जेव्हा आपण घावणाची घडी करायला घेऊ तेव्हा ते एकमेकांना चिकटणार देखील नाही. पुन्हा एकदा कांद्याने पॅनला व्यवस्थित ग्रीस करून घेऊ. हे प्रत्येक वेळी करायचं, सेम पद्धतीने आपण सगळी घावणं आपली बनवून घेणार आहे. हे घावण बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, अगदी पाच मिनिटांच्या आतमध्ये आपण नाश्त्यासाठी तुम्ही ही घावणे बनवू देखील शकता किंवा मग तुम्हाला तुमच्या मुलांच्या डब्यासाठी ही घावणं द्यायची असतील तर हा एक सुंदर ऑप्शन देखील आहे. सर्व घावणं बनवून आपली तयार झालेली आहेत. आता यासाठी लागणारी जी चटणी आहे ओल्या खोबऱ्याची ती आपण बनवून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट चटणी हवी असेल त्यानुसार पाणी घाला. चटणी वाटून तयार झालेली आहे.
आता.
आपण चटणीसाठी फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी एका तडका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की चार पाच कढीपत्त्याची पानं, दोन लाल सुकलेल्या मिरच्या. आता ही फोडणी आपण चटणीवरती मस्त अशी घालून घेऊयात. आता ही फोडणी आपण व्यवस्थित या खोबऱ्याच्या चटणीमध्ये मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आपले घावणे बनवून तयार झालेले आहेत. एकदा का तुम्ही हे पीठ बनवून स्टोअर करून ठेवलं तर कधीही घाईच्या वेळेत तुम्ही अगदी झटपट अशी घावणे बनवून तयार करू शकता. खायलासुद्धा एकदम टेस्टी असा हा पदार्थ आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.